पहिलाच अशा प्रकार सांगते ऍक्युरेट मी वेळेला महत्त्व देत असतो निवेदन सांगत होता कारण माझ्या एकट्याची वेळ महत्वाची आणि आपल्या सगळ्यांची पण वेळ महत्वाची आहे आणि आजचा तर आपल्याला मराठवाडा मुक्ती संग्रामाचा महत्वाचा ध्वजा ध्वजवंदन करायचं आहे बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपण करणार आहोत आज मुख्यमंत्री पण येत आहेत आज आपण आपली अहिल्यानगर टू बी अशी रेल्वे पण सुरू करतो पण त्याच्यात अजून आम्हाला बरेच काम करायचे काल आमचा आढावा झाला त्याच्यात ह्या रेल्वेला जवळपास साडेपाच सहा तास लागत आहेत आणि नागरिकांचं म्हणणं की अरे आम्ही एसटी ने जर अडीच तीन तासात जात असू तर दुप्पट वेळ कशाला घालवायचा त्याकरता आमचं नियोजन आहे आम्ही ते त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकची व्यवस्था ही करता कशी करता येईल काही अजून छोट्या छोट्या काही गोष्टी आहेत त्याही आम्ही दुरुस्त करतोय टप्प्या टप्प्याने पुढे जातोय आठवत असेल कितीतरी निवडणुका आल्या कितीतरी निवडणुका गेल्या कितीतरी खासदारकीच्या उमेदवारांनी सांगितलं तुम्ही मला निवडून द्या मी रेल्वे चालू करतो पण काही रेल्वे चालू झाली नाही आणि आम्ही मात्र ठरवलेलो होतं इथं पालकमंत्री म्हणून जबाबदारी घेतल्यानंतर मी माझ्या सरकारने सांगितलं आणि इथल्या प्रशासन